जय शिवराय मित्रांनो, आज आपण या व्हिडिओद्वारे सातारा जिल्ह्यातील किल्ले सुभानमंगळ या गडास भेट देऊन ऐतिहासिक माहिती जाणून घेणार आहोत.
या किल्ल्यावरती सर्वत्र झाडी वाढलेली आहे आणि या झाडीतून आपला मार्ग काढत काढत किल्ला प्रदक्षिणा पूर्ण करायची आहे. चला बघूया. दुर्लक्षित किल्ला आहे. किल्ल्यावरती संवर्धनाचं काम होणं गरजेचं आहे. चला जाऊया. किल्ल्यावरती आलं तर तुमच्याजवळ काठी पाहिजे. नशीब मी घेऊन आलोय. मला असं वाटलं भुईकोट किल्ला आहे, काठीची आवश्यकता नाही भासणार. अरे काटा लागला. हे काटे बाबीचे काटे आहेत आणि चांगलेच टोचतात. मार्गच नाही आहे. चला कॅमेऱ्यानेच त्याला बाजूला करूया. अरे असोत, मावळ्यांनी या किल्ल्यासाठी लढाई करून रक्त सांडून हा किल्ला घेतला, म्हणून या किल्ल्याला भेट देण्याची इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण केली.
किल्ले सुभानमंगळ पुणे शहरापासून 50 ते 55 किलोमीटर अंतरावरती आहे. किल्ले सुभानमंगळच्या परिसरात असलेलं मोठे गाव म्हणजे शिरवळ होय. आता आपण शिरवळ गावातील मुख्य ठिकाण म्हणजे श्री केदारेश्वर मंदिर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक या ठिकाणी आलेलो आहोत. शिरवळ हे एक इतिहास प्रसिद्ध गाव आहे. इतिहासात शिरवळ हे एक धार्मिक स्थान असावे असे येथील श्री केदारेश्वर मंदिर, अंबिका माता मंदिर, भैरवनाथ मंदिर आणि रामेश्वर मंदिर यांच्याकडे पाहिल्यावरती वाटते. इसवी सन 1396 ते 1408 या कालावधीत शिरवळ परिसरात दुष्काळ पडला होता अशी नोंद आढळते. आपण आता श्री केदारेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहोत. श्री केदारेश्वराचे दर्शन घेऊन आपण आता श्री अंबिका माता मंदिरामध्ये चाललेलो आहोत. श्री केदारेश्वर आणि श्री अंबिका माता मंदिरामध्ये नतमस्तक होऊन आपण आता किल्ले सुभानमंगळच्या परिसरात आलेलो आहोत.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण सातारा जिल्ह्यातील शिरवळ, इतिहासामध्ये प्रसिद्ध असलेलं गाव शिरवळ या ठिकाणी आलो आहोत. आणि शिरवळ गावामध्ये असलेला किल्ले सुभानमंगळ, इतिहासामध्ये ज्यावेळी किल्ले तोरणा स्वराज्यात सामील झाला त्यानंतर किल्ले तोरणानंतर कोणता किल्ला स्वराज्यात आला होता, तर त्यानंतरच्या किल्ल्यांच्या यादीमध्ये एक किल्ला जो म्हणजे सुभानमंगळ, हा किल्ला इतिहासामध्ये किल्ले तोरणाच्या नंतर घेतलेल्या किल्ल्यांच्या यादीमध्ये येतो. किल्ले सुभानमंगळ हा एक भुईकोट किल्ला आहे. त्या किल्ल्याची आपण ऐतिहासिक माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर चला किल्ले सुभानमंगळ याच्याविषयीची ऐतिहासिक माहिती जाणून घेऊया आणि त्या किल्ल्यावर असलेल्या काही ऐतिहासिक वास्तू यासुद्धा पाहण्याचा प्रयत्न करूयात.
समोर आपणास गडाचा बुरुज आणि दुर्गा देवीचे मंदिर या ठिकाणी दिसत आहे. बहमनी काळामध्ये शिरवळ येथे 1450मध्ये मुख्य ठाणे वसवण्यात आले होते. दुर्गादेवीच्या मंदिरासमोर बुरुजाच्या शेजारीच असलेले वीरगळ आणि शिवपिंड. वीरगळ म्हणजे शूरवीर वीरांच्या शौर्याचे प्रतीक होय. हिंदवी स्वराज्याच्या पहिल्या विजयी लढाईचा साक्षीदार म्हणून किल्ले सुभानमंगळ ओळखला जातो. नीरा नदीच्या जवळील चित्रबेट नावाच्या टेकडीवर किल्ले सुभानमंगळचे 1470मध्ये बांधकाम सुरू झाले, तर 1515मध्ये या किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाल्याची नोंद या ठिकाणी आपल्याला आढळते.
तुम्ही पाहू शकता सर्वत्र किल्ल्यावरती झाडी पसरलेली आहे आणि या झाडीमध्ये किल्ल्यावरील असलेल्या ऐतिहासिक वास्तू या झाकल्या गेलेल्या असाव्यात असा अंदाज आहे. तर पाहूया आपल्या पुढं कोणत्या ऐतिहासिक वास्तू भेटते का आणि किल्ल्याचा इतर परिसरसुद्धा या व्हिडिओद्वारे आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथं पाहू शकता जाण्यासाठी मार्ग नाही आहे. आता या झाडीतून आपल्याला मार्गक्रमण करायचं आहे. <clears throat> शेजारी पलीकडे समोर नीरा नदी, जी या भागातली मुख्य नदी आहे, त्या नीरा नदीचं पात्र आहे आणि आपण या झाडीतून आता पुढे जाऊया.
अक्षरशः झाडाखाली बसत बसत या ठिकाणी आपल्याला मार्ग काढावा लागत आहे. पाहू शकता, प्रत्यक्ष किल्ल्यावरती फिरण्यासाठी मार्गसुद्धा व्यवस्थित नाही आहे. किल्ले सुभानमंगळ, ज्या किल्ल्यावरती स्वराज्याची पहिली लढाई झाली होती किल्ले सुभानमंगळ घेण्यासाठी, त्या किल्ल्यावरती सर्वत्र झाडी वाढलेली आहे आणि या झाडीतून आपला मार्ग काढत काढत किल्ला प्रदक्षिणा पूर्ण करायची आहे. चला बघूया. दुर्लक्षित किल्ला आहे, किल्ल्यावरती संवर्धनाचं काम होणं गरजेचं आहे. पाहू शकता, अरे देवा. आणि त्या झाडीतून आपण आता बाहेर पडलो थोडंसं. हा नीरा नदी, या नीरा नदीच्या काठावर किल्ले सुभानमंगळ याचा विस्तार आहे आणि आजूबाजूला नीरा नदीचं पात्र आपल्याला दिसत आहे. आता आपण सातारा जिल्ह्यात आहोत, परंतु त्याचबरोबर आपल्याला पुणे जिल्ह्यात असलेला किल्ले पुरंदर या ठिकाणी समोर दिसत आहे. किल्ले पुरंदर, तिथे समोर किल्ले पुरंदर आहे. पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा याच्या सीमेवरती हा किल्ला आहे सुभानमंगळ.
इसवी सन 1604मध्ये या किल्ल्यावर आदिलशहाचा सरदार हैबत खान याचा ताबा होता.
नदीच्या बाजूला असलेली ही तटबंदीची जागा दिसते आणि सर्व तटबंदी ढासळलेली आहे. अक्षरशः त्याचे दगडसुद्धा इथे नाही आहेत, म्हणजे तटबंदी पडल्यानंतरचे दगडसुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाही. म्हणजे केवढं मोठ्या प्रमाणात किल्ल्याचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे ते आपल्याला समजू शकतं.
छत्रपती शिवाजी महाराजांचे पारिपत्य करण्यासाठी आदिलशहाने फत्ते खान, फाजल खान, अशफक खान या सरदारांना स्वराज्यावर चालून जाण्यास सांगितले होते. यावेळी आदिलशहाने रोहिड खोऱ्यातील केदारजी खोपडे यास फत्तेखानास सामील होण्याचे फरमान पाठवले होते. त्यावेळी स्वराज्याचा आकार खूपच लहान होता. फत्तेखानाने स्वराज्यात घुसून नासधूस करू नये यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या सीमेवर शत्रूशी दोन हात करण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे किल्ले पुरंदर आणि त्याच्या आसपासचा परिसर हे युद्धक्षेत्र म्हणून ठरवण्यात आले. फत्तेखान जेव्हा स्वराज्यावर चालून येत होता तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज किल्ले पुरंदरवर होते. फत्तेखानाने पुरंदरच्या जवळ असलेल्या बेलसर गावाच्या ठिकाणी छावणी टाकली. त्याने आपला सरदार बाळाजी हैबतराव याला शिरवळचा किल्ला घेण्यासाठी पाठवले. त्यावेळी महाराजांचे सैन्यबळ कमी असल्याने त्यांनी विशेष असा प्रतिकार न करता किल्ला फत्तेखानाच्या स्वाधीन केला. सुभानमंगळ सहजासहजी हाती आल्याने बाळाजी हैबतराव बेफिकीर राहिला होता.
दुसऱ्या दिवशी पहाटेच छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले सरदार कावजी मल्हार खासनीस यांना किल्ले सुभानमंगळ घेण्यास पाठवले. कावजीने किल्ल्याचा तट फोडून किल्ल्यात प्रवेश केला आणि गाफील शत्रूवर हल्ला करून किल्ला जिंकून घेतला. 1772मध्ये किल्ले सुभानमंगळ स्वराज्यात असल्याची नोंद आढळते. छत्रपती शाहू महाराजांच्या काळात म्हणजे 1720मध्ये हा किल्ला बाळाजी विश्वनाथ यांच्या ताब्यात देण्यात आला. त्यावेळी बाळाजी विश्वनाथ यांनी जुना कोट पाडून नवीन कोट म्हणजेच नवीन किल्ला बांधल्याचा उल्लेख या ठिकाणी आढळतो.
बहुधा वाड्याचे अवशेष असावेत. गडाची ही दुसरी बाजू आहे. नदीच्या दुसऱ्या बाजूने आपण पोचलो आहोत, नदीच्या दुसऱ्या बाजूस. आणि या बाजूची तटबंदीसुद्धा या ठिकाणी पडलेली दिसते बघा. समोर तटबंदीचे अवशेष आहेत बघा इथं. आणि या साईडची तटबंदीसुद्धा पडलेली आहे. किल्ल्याचं खूपच मोठं या ठिकाणी नुकसान झालेलं दिसत आहे. या जागेत बहुतेक वाडा असावा एखादा आणि वाड्याच्या जोता जो असतो ना, जोता, त्या वाड्याच्या जोत्याचे अवशेष म्हणजे मोठे दगड असे असतात, तो इथं आपल्याला दिसतोय. म्हणजे इथं वाडा असावा बहुधा असंच म्हणावं लागेल. कोणती वास्तू असेल इथं त्याचा फक्त आपण अंदाज बांधत किल्ला फिरतोय. पाहू शकता किल्ल्यावर जिकडं तिकडं जंगल झाडी पसरलेली आहे. वास्तू म्हणावी अशी एकही दिसत नाही. आणि याच किल्ल्यासाठी मावळे लढले होते आणि हा किल्ला स्वराज्यात यावा यासाठी बलिदान दिलं होतं. तो किल्ला किल्ले सुभानमंगळ. आपण किती नाकर्ते आहोत की महाराजांनी जो किल्ला स्वराज्यात जिंकून घेण्यासाठी मावळ्यांना धाडलं आणि मावळ्यांनी हा किल्ला जिंकून घेतला, त्या किल्ल्याचं आपल्याला जतनसुद्धा करता आलं नाही आहे. अख्खा पूर्ण किल्ला झाडांनी भरला आहे. कुठून कुठं मार्ग काढावा असा मार्गही नाही आहे. आता या झाडांमधून आपल्याला जायचं आहे. चला जाऊया. किल्ल्यावरती आलं तर तुमच्याजवळ काठी पाहिजे. नशीब मी घेऊन आलो आहे. मला असं वाटलं भुईकोट किल्ला आहे, काठीची आवश्यकता नाही भासणार. अरे काटा लागला. हे काटे बाबळीचे काटे आहेत आणि चांगलेच टोचतात. मार्गच नाही आहे. चला कॅमेऱ्यानेच त्याला बाजूला करूया. अरे पाहायला लागला.
हां, इथं पाहू शकता हाताला खरवडले या ठिकाणी काट्यांनी. बघा इथं काट्यांनी इथं हाताला खरवडले, इथं खरवडले बोटाला, या बोटाला खरवडले, रक्त येते. पण आपण प्रयत्न करतोय वास्तू शोधण्याचा. बघूया. किल्ला छोटासाच आहे, परंतु सर्वत्र झाडी असल्यामुळे वास्तू काय नजरेस पडत नाहीत. असोत, मावळ्यांनी या किल्ल्यासाठी लढाई करून रक्त सांडून हा किल्ला घेतला, म्हणून या किल्ल्याला भेट देण्याची इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण केली.
नीरा नदीच्या काठी एकेकाळी दिमाखात उभा असलेला किल्ले सुभानमंगळ अखेरच्या घटका मोजताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. गडावर फार काही अवशेष शिल्लक नसले तरी देखील अभिमान वाटतो की आपण उभे आहोत हिंदवी स्वराज्याच्या रणसंग्रामाच्या पहिल्या साक्षीदारासमोर.
जय शिवराय मित्रांनो, आता आपण छोटीशी सफर करून आलेलो आहोत. या छोट्याशा व्हिडिओमध्ये किल्ले सुभानमंगळ पाहिल्यावरती हेच वाटतं की गडकिल्ल्यांच्या संवर्धनाची किती आवश्यकता आहे. आणि मला अभिमान वाटतो की राजा शिवछत्रपती परिवार आणि सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान या दोन्ही परिवाराचा दुर्गसेवक म्हणून मी कार्य करतो. आणि त्या कार्य करत असताना आता मला हेही वाटू लागले की खरंच आपण जो मार्ग निवडला आहे तो किती योग्य आहे. कारण की पडलेले बुरुज, पडलेली तटबंदी, नामशेष होत चाललेले वाड्यांचे अवशेष हे जतन करण्याची खरंच गरज आहे. आणि ती गरज का आहे ती या किल्ले सुभानमंगळची सफर केल्यानंतर समजतं. किल्ल्यावरती सर्वत्र झाडी पसरलेली आहे. किल्ल्यावर जर तुम्ही येणार असाल तर एकटे येऊ नका, शक्यतो मी एकटाच आलो होतो, परंतु तुम्ही एकटे येऊ नका आणि हातामध्ये काठी असली पाहिजे, कारण की सर्वत्र गवत वाढलेलं आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, ऐतिहासिक माहिती दिलेली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या ठिकाणी ही व्हिडिओ थांबवत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या वेळी.